परभणीत आंबेडकर अनुयायींकडून गेल्या 32 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. आज 33वा दिवस आहे आणि आजपासून Parbhani ते Mumbai असा एकूणच लाँग मार्चचा प्रवास आंबेडकर अनुयायांकडून करण्यात येणार आहे. खरं तर लाँग मार्च साठी काल काढू नये असा प्रशासनाने त्यांना विनंती केली होती, मात्र प्रशासन आणि आंदोलकांची बैठक खरं तर त्या ठिकाणी काही त्यामध्ये तोडगा निघाला नाही आणि आज दुपारी 1 वाजता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरामध्ये हा जो मैदान आहे या मैदान येथून खरं तर लाँग मार्चला सुरुवात होणार आहे आणि मुंबईच्या दिशेने हा लाँग मार्च निघणार आहे. 5000पेक्षा अधिक नागरिक, ज्यामध्ये महिला हे उपस्थित असणार आहे या आंदोलनामध्ये. साधारण 10-15 ते 20 किलोमीटर असा दैनंदिन त्यांचा प्रवास एकूणच असणार आहे. आज पहिला मुक्काम त्यांचा परभणी तालुक्यातील टाकळी कुंभकर्ण येथे खरं तर असणार आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचे मृत्यूला दोषी असलेल्या पोलीस अधिकारी आणि वाकोळे बाबा यांच्या कुटुंबियांना न्याय द्या हे प्रमुख मागणी खरं तर त्यांची असणार आहे आणि त्यामुळंच आजपासून लाँग मार्चला सुरुवात होणार आहे आणि एकूणच दुपारी 1 वाजल्यापासून या ठिकाणी मार्चला प्रत्यक्षात या ठिकाणापासून सुरुवात होणार आहे. कॅमेरा पर्सन अनिकेत दहातोंडेसह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.